आले त्या संघर्षातनं मी बोलते. सर्वांना प्रथम जय आदिवासी.
जय आदिवासी.
आता इकडं बसलेले आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, हे सर्व माझेच आहेत, माझे बंधू भगिनी सगळेच आहेत. पण मला एक पहिलं सगळ्यांना सांगायचं का ज्या गावातनं दोन जणांनी ते परीक्षा पास होऊन आलेले आहेत किंवा तालुक्यातनं ज्या ज्या तालुक्यातनं आलेले, ज्या ज्या जिल्ह्यातनं आलेले आहेत तेवढ्यांना पहिल्यांदा फोन करा. आणि तुम्ही तर याच म्हणावा, पण ज्यांनी परीक्षा देऊन जे फेल झालेले त्यांना काय वाटत असेल आज नाही पण उद्या भविष्यात आजच्या पिढीला नाही, हे जर सतरा संवर्धन वर्गाचे जर पद भरले गेले नाही, सरकारने आपल्याला न्याय जर नाही दिला तर पुढची पिढी आपली काय करणार आहे आदिवासी समाजाची? हा महत्वाचा विषय. आता सकाळी पण सरपंचांनी पूर्ण बरेच सरपंच आले, बोलून गेले. ते नुसते येऊन मी येऊन पाठिंबा देणार आणि जाणार याला नाही. आज सहा दिवस झाले ते लेकरं आज उपाशी आहेत, त्यांच्या अन्नात पोटाचा कण नाहीये. हा सगळ्या समाजाला फायदा होणार आहे. त्या पाच जणांचा काही इडा आलेले तेवढ्यांचाच नाही, हा विषय सगळ्या समाजाचा आहे. तर प्रत्येकाने फोन करा, उद्याचा निर्णय काय येतो आणि नऊ ऑगस्टचा किंवा कोर्टाची याचिका दाखल केलेली त्याचा निर्णय काय येतो. पंधरा ऑगस्ट आता चार पाच दिवसांनी तर पंधरा ऑगस्ट येतं, स्वतंत्र दिन नाही. आपल्यांना स्वतंत्र आहे का सांगा? हा म्हणजे नोकरीचाच विषय नाही, तर गावातला तळागाळातला प्रत्येक गोष्टीचा जर आदिवासी समाजाचा जर विषय जर घ्यायचा असला तर आपण लढतो कशावरती? सरपंच काय बोलतो, मी सरपंच झालो, मला गावातल्या लोकांनी निवडून दिलं. तसं नाहीये, पेसा आहे म्हणून तो आज सरपंच आहे, सदस्य पण तेच आहेत. कुठलाही विषय घेतला तरी पेसा आहे. आणि पेसा सत संवर्धन वर्गाचे जर सतरा पद जर भरले तर तुम्ही परीक्षा देऊन हे नंबर घेऊन आलेले आहेत, हेच नाही जे नापास झालेले आहेत ते पण कामावरती घेतल्या जाईल. असा एकही बी पोरगा आपल्या आदिवासी समाजाचा का तो असा बेरोजगार फिरणार नाहीये. कारण सतरा संवर्धन पद जर बघितले आपण आपल्या गावात बघा किती आहेत बाहेरचे प्रत्येक डिपार्टमेंटला, तर आपल्या आदिवासी समाजातला युवा असो युवती असो एकही बे बेरोजगार फिरणार नाहीये. तर सगळं माझं एक सांगणं आहे, तुमचे नातेवाईक असतील किंवा गावातले असतील सगळ्यांना, आणि मी पण एक बाईट टाकणार आहे ती मोबाईलवरती, कारण आपल्याकडे मीडिया एवढी हे करायला आपल्याकडे पैसे नाही, आपण खूप हे, आज जर आपण कुठला विषय घेतला तर पहिला आर्थिक पाहिजे आणि आपल्याकडे ते आपण कमजोर आहे, आपल्याकडे एवढंच आहे का समाजासाठी हे लेकरं आपले बसलेले आहेत आणि समाजातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या, प्रत्येक तालुक्यातल्या, प्रत्येक गावातल्या आणि प्रत्येक घरातल्या जर एक एकच जर महिला आली असती तर आज हा पूर्ण ग्राउंड भरून गेला असता. तर आज मुख्यमंत्री साहेबाला इकडे यावंच लागलं असतं आणि माझ्या पोरांना आज त्यांना न्याय द्यावा लागला असता. हं? आज मला प्रत्येक ठिकाणी असं वाटतं का आदिवासी समाज फक्त नऊ ऑगस्ट आल्यानंतरच फक्त युवा आणि युवती नऊ ऑगस्ट आहे, फक्त डीजेच्या पुढे नाचायला नका येऊ, तर आज या पोरांसाठी या. आणि आज हे केक बी सगळे गावागावातनं तालुक्यातनं फक्त काय चाललेलं आहे, नऊ ऑगस्ट, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस. मी पण आदिवासी समाजाचा आहे. जर ह्या लढ्यात जर ते सहभागी झाले तर असा एकाही जिल्ह्यात किंवा तालुक्यात तुम्हाला सांगते महाराष्ट्रात कुणी सुद्धा आदिवासी समाजाचा हात धरू शकत नाही. जिडा आदिवासी समाज उतरत तिडा मुख्यमंत्री काय राष्ट्रपतीला पण यावा लागेल. आज महिला माझी राष्ट्रपती झालेली आहे. मला आज कुठेतरी हे वाटतं का माझ्या समाजाच्या ह्या महिला आहेत, पोरं आहेत आणि माझ्या समाजाची राष्ट्रपती असताना जर पाच पाच दिवस आणि सहा सहा दिवस जर ह्या पोरांना जर एवढे त्यांचे अंत बघू राहिलेत, तो मुख्यमंत्री साहेब असो, कुठलाही सरकार असो, मला कोणा हो बोलायचं नाही, कुठल्या पक्षाचा असो, पण समाज म्हणून सगळे या आणि सगळे आव्हान करते मी, जेवढे बचत गट आहेत, असं एक बी गाव नाहीये का बचत गट नाहीये. एका एका गावात कमीत कमी पाच ते दहा बचत गट आहे आणि प्रत्येक बचत गटामध्ये दहा दहा महिला आहेत. जर एका एका गावातून जर पाच पाच बचत गट आले, पन्नास महिला आल्या, तर मुख्यमंत्री साहेबांना इकडे यावं लागेल आणि दीड हजार रुपये काय लाडक्या बहिणींना देता म्हणावा, ह्या लेकरांसाठी द्या, यांना जन्माच्या नोकऱ्या द्या आणि आज आदिवासी समाज रस्त्यावरती येणार नाही. हा, एवढंच बोलते आणि माझे दोन शब्द.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.